चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद मित्रांनो. पोलीस ट्रेनिंग सेंटर बद्दल आज माहिती घेणार आहेत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट होता की पोलीस ट्रेनिंग सेंटरला गेल्यावर त्यांचे प्रश्न होते. काय प्रश्न होते? सुट्टी मिळते का? पगार किती मिळतो ट्रेनिंग सेंटरमध्ये असताना? त्याच्यानंतर इतर स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करून देतात का त्यावेळेस? त्याच्यानंतर मोबाईल यूज करायला अलाउड असतं का पोलीस सेंटरमध्ये? नंतर ट्रेनिंग नंतर पगारात वाढ होते का? हे मेन मेन प्रश्न असे आहेत की त्याचं उत्तर जाणून घेणं तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे मित्रांनो. म्हणून ज्यावेळेस तुमचं पोलीस ट्रेनिंग सेंटरला जाताल तुम्ही त्यावेळेस स्टेप बाय स्टेप बघूया या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला काय करावं लागणार आहे. सुरुवातीला आपण खालून वरती जाऊया. ट्रेनिंग नंतर पगारात वाढ होते का? 100% पगारात वाढ होते, कारण ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग सुरू असतं त्याच्यामध्ये काही डिडक्शन होत असतात आणि ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर पोस्टिंग होतं त्यावेळेस तुम्हाला ऍक्च्युअल पगार मिळतो, जो काही गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स नुसार असेल तिथे वाढ होतो. म्हणून इथं ट्रेनिंग सेंटर पगारात वाढ होते का? तर त्याचं उत्तर असेल मित्रांनो, हो, वाढ होते, परंतु ती जी काय त्यांची <clears throat> limit ठरवलेली असते त्यानुसार वाढ होते. डिडक्शन आणि इन हँड सॅलरी याच्यामध्ये सुद्धा वाढ होते मित्रांनो. आता मोबाईल यूज करून देतात का? आता ज्यावेळेस तुम्ही पोलीस ट्रेनिंग सेंटरला जाता ट्रेनिंगसाठी मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला मोबाईल यूज करायला परमिशन असते, पण त्या जे काही तुमचं वर्कआउट असेल, जे काही ट्रेनिंग टाइम असेल त्यावेळेस तुम्हाला इथे मोबाईल यूज करता येत नाही, ज्यावेळेस तुमचं वर्क असेल त्यावेळेस. परंतु जसं तुमचं शेड्यूल संपलं त्याच्यानंतर तुम्ही पर्सनली मोबाईल यूज करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांना फोन करू शकता, नातेवाईकांना, घरच्यांना किंवा XYZ काय जे असेल ते तुम्ही मोबाईलचा यूज करू पूर्णपणे 100% करू शकता. परंतु ज्यावेळेस ऍक्च्युअल तिथे ट्रेनिंग सुरू आहे त्यावेळेस तिथं अलाउडच नाहीये मोबाईल, हे पण पॉइंट लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणून करू पण देतात आणि नाही पण, पण तुमच्या रिकाम्या वेळेत तुम्ही करू शकता मोबाईल यूज मित्रांनो, ठीक आहे. इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यासला वेळ देतात का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, जो की बऱ्याच विद्यार्थी मित्रांना संभ्रम निर्माण करणार होता. कारण की काय असतं मित्रांनो, तुम्ही सिलेक्शन झालेलं असतं ट्रेनिंग सेंटरला ट्रेनिंग घेण्यासाठी गेलेला असता, परंतु आता काही विद्यार्थ्यांनी बाकीच्या व्हॅकन्सी ज्या गव्हर्नमेंट पोस्ट असतात त्याचा सुद्धा अभ्यास साईड बाय साईड त्यांचा सुरू असतो. ओके, म्हणून त्यांना काय हवं असतं की ट्रेनिंग तर सुरू आहे पोलीस भरती तुमचं, परंतु आता इतर स्पर्धाला अभ्यास करायला वेळ मिळतो का? तर वेळ तर मिळत नाही, बेसिकली वेळ मिळत नाही, कारण शेड्यूलच तसा बिझी असतो. परंतु वेळ केव्हा मिळतो? ज्यावेळेस तुमचं शेड्यूल पूर्ण फिनिश झालेला असेल दिवसाचा, त्याच्यानंतर तुमचा काही जो पर्सनल वेळ आहे, म्हणजे 24 तास तर पूर्ण ट्रेनिंग नसते, तुम्हाला वेळ मिळतो, त्याच्यामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. तुमच्या रिकाम्या वेळेत तुम्ही अभ्यास करू शकता मित्रांनो. परंतु असं शासनाकडून काही स्पेसिफिक नाहीये की तुम्हाला बाकीच्या एक्झामला अभ्यास करण्यासाठी ट्रेनिंग मधलाच वेळ काढून देतील, असं बिलकुल होत नाही. तुमच्या रिकाम्या वेळेत तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता, मोबाईल यूज करू शकता किंवा XYZ काय जे तुमची मर्जी असेल ते करू शकता. त्याच्यानंतर खर्च किती होतो?
आता हा सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यांना प्रश्न पडलेला मोठा प्रश्न आहे हा, काय तो खर्च किती होतो? आता ज्यावेळेस तुम्ही पोलीस ट्रेनिंगला जातात त्यावेळेस तुमचा खर्च होतो, पण जास्त होत नाही. एक बेसिकली 4 ते 5 हजाराच्या अराउंड खर्च होतो. तो खर्च कुठे होतो? तुमचं मेस असेल, बाकीचं तुमचं लॉन्ड्री असेल किंवा तुमच्या काही पर्सनल यूज असतील, त्या गोष्टीमध्ये तुमचा खर्च होतो. ओके, इथे खर्च होतो. त्याच्यानंतर तुमचा काय ड्रेस कोड असेल, शूज असेल, युनिफॉर्म असेल, ते सुद्धा तुम्हाला पेड करावं लागतं त्या गोष्टींसाठी. कारण की ट्रेनिंग संपल्याच्या नंतर जो तुमच्यावर डोक्यावरती फेटा लावलेला असतो, तो ड्रेस युनिफॉर्म असतो, त्याचं पण एक किट असते, ते किट परचेस करावं लागते तुम्हाला. म्हणून ट्रेनिंग सेंटरमध्ये असताना सुद्धा मित्रांनो खर्च होतो. आता डिपेंड आहे की ते तुम्हाला किती फॅसिलिटी अवेल करून घ्यायची आहे आणि काय काय फॅसिलिटी त्याच्यावरती डिपेंड आहे. पण बेसिकली साधारणतः एक खर्च बऱ्यापैकी होतो, पण ते एवढा नाही की तिथे तुमची सेव्हिंगच राहणार नाही. सेव्हिंग पण होणार, पण खर्च होणार, कारण प्रत्येक ठिकाणी खर्च होतोच, तो काही विचारायची गोष्ट नाहीये मित्रांनो. आता पगार किती मिळतो? काही विद्यार्थ्यांचं काय म्हणणं असतं की आता ट्रेनिंगला गेलं म्हणजे आपला पगार तर नाही, पोस्टिंग नंतरच पगार मिळणार, असं बिलकुल नाही. ज्या दिवशी तुम्ही ट्रेनिंग सेंटरमध्ये जाल त्या दिवसापासून तुमचा पगार फिक्स झालेला असतो, त्या दिवसापासून तुमची प्रेझेंटी लागायला सुरू झालेली असते. परंतु आता नेमका पगार मिळतो किती? आता बेसिक पगार जर तुम्ही पाहिलं तर 21+ आहे बेसिक पगार. तर तुम्हाला बाकी याच्यामध्ये काय तुमचे अलाउन्सेस पण असतात. ओके, म्हणजे 30-35च्या अराउंड, पण त्याच्यामध्ये तुम्हाला डिडक्शन होणार असतात. काही जे गव्हर्नमेंटचे रूल असतात त्यानुसार तुमचे डिडक्शन होतात. मग बेसिकली तुम्हाला इथे 29 ते 30च्या अराउंड पगार मिळू शकतो मित्रांनो. ओके, म्हणजे इथं एका महिन्यात 29,500 मिळाला तर दुसऱ्या महिन्यात 30 किंवा 31,000 व्हॅरिएबल होतं. म्हणजे जोपर्यंत ट्रेनिंग आहे तुमचं सुरू तोपर्यंत तिथं पगार व्हेरियन्स होतं, व्हॅरिएबल होतं. कारण की ते हे जे समजा एका महिन्यामध्ये 29,000 पगार मिळाला तर पुढच्या महिन्यामध्ये 31 पण मिळू शकतो, कारण की हे मागच्या महिन्याचं ऍडजस्ट करतं, खर्च त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असतो, त्याच्यानंतर काही डिडक्शन अलाउन्सेस ह्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं. पण ट्रेनिंग ज्यावेळेस जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत बेसिकली तुम्हाला पगार पण चांगला मिळतो आणि ऍक्च्युअल पगार सगळं तुमचे अलाउन्सेस जे काही भत्ते आहेत ते सगळं तुमचं ऍक्च्युअल पोस्टिंग नंतर जास्त तुम्हाला ऍक्च्युअल पगार इन हँड जास्त भेटतो. आपण सुरुवातीचा पॉईंट जो पाहिला ना, ट्रेनिंग नंतर पगारात वाढ होते का, ट्रेनिंग मध्ये किती मिळतो? ट्रेनिंग मध्ये साधारणतः कमी मिळतो, पण ज्यावेळेस ऍक्च्युअल तुमचं पोस्टिंग होईल ज्या ठिकाणी त्यावेळेस तुम्हाला जास्त पगार मिळतो मित्रांनो. म्हणजे जे काही तुमचे भत्ते आहेत, ते तुमचं बेसिक आहे त्यानुसार तुम्हाला ऍक्च्युअल पगार तुम्हाला वाढ होते पगारात सुद्धा. आणि नंतर प्रमोशन झाल्याच्या नंतर आणखीनच वाढ होते, ते तर सांगायची आवश्यकता नाही तुम्हाला मित्रांनो. आता शेवटचा प्रश्न मित्रांनो, सुट्टी मिळते का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण की काय होतं, आता पोलीस ट्रेनिंग सेंटर म्हटलं की तिथं एकदम डिसिप्लिन आलं, हार्डवर्क आलं, स्मार्ट वर्क आलं आणि खूप मेहनत आली मित्रांनो. सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं शिकवल्या जातात, प्रत्येक सिच्युएशन कशी हँडल करायची, काय करायची. त्यामुळे टफ एकदम कॉम्पिटिशन असतं. कॉम्पिटिशन म्हणण्यापेक्षा तिथं ट्रेनिंग खूप जास्त टफ असतं आणि एवढं टफ नसतं की ते तुम्ही करू शकत नाही, कारण तुम्ही खूप मेहनत करून इथपर्यंत पोहोचलात तर हे तुमच्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे मित्रांनो. सुट्टी मिळते का? तर हो आणि नाही. जर तुमचं काही एकदमच नॉर्मल रिझन असेल, कारण एक तुम्हाला काहीतरी बोर झालंय किंवा कंटाळा आलाय किंवा थोडासा ब्रेक घ्यायचा आहे, तर तशा वेळेस बिलकुल सुट्टी मिळत नाही ट्रेनिंग सेंटरमध्ये असताना. पण सुट्टी केव्हा मिळते? जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल, सिरियस पेशंट असेल, त्यावेळेस तुम्हाला इथे सुट्टी मिळू शकते. पण त्यासाठी ऍप्लिकेशन करावं लागते, डायरेक्टली तुम्हाला इथे सुट्टी मिळणार नाही मित्रांनो. जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडे तुम्हाला ऍप्लिकेशन करावं लागतं. सगळा तुमचा काय मुद्दा आहे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो नमूद करावा लागतो. त्यावेळेस ऍप्लिकेशन अप्रूव्ह झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे सुट्टी मिळते. मग ती किती दिवसाची आहे, तुम्ही किती दिवसासाठी अप्लाय करताय त्याच्यावरती ते डिपेंड असतं. ओके. आणि नंतर दुसरा पॉईंट काय आहे की बाबा आजारी आहे किंवा तुमच्या घरात एका भावाचं, बहिणीचं किंवा जवळच्या नातेवाईकाचं ब्लड रिलेशन मधलं कोणतरी लग्न आहे किंवा कार्यक्रम आहे, त्यावेळेस तुम्हाला एक दिवसाची इथं सुट्टी मिळू शकते. जिथे की जेन्युअल रिझन असेल तिथेच तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. किंवा एखादं तुमच्या नातेवाईकातलं कोणी एक्सपायर व्यक्ती झाला तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला इथे सुट्टी मिळते. म्हणून याचं उत्तर असणार आहे हो आणि नाही, दोन्ही पण डिपेंड करते ते तुमच्या कंडिशनवर, तुमची काय परिस्थिती आहे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती हे मित्रांनो सुट्टीचं डिपेंड असतं पूर्णपणे. म्हणून मित्रांनो हे जे काही प्रश्नाचे उत्तर आहेत ते सर्व देण्याचा मी प्रयत्न केला. अजून तुमच्यामध्ये पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये असताना काही डाऊट असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचा 100% मी जेन्युइन उत्तर देईन मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून काय होणार आहे की त्यांना ह्या प्रश्नाचे उत्तर मिळेल आणि त्यांचे डाऊट सॉल्व्ह होण्यास मदत मिळेल मित्रांनो. चला, पोलीस ट्रेनिंगसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक, जय हिंद मित्रांनो, राम राम.